महायुतीमध्ये असतानाही आजपासून रोजच दर्शन घेतलं, पत्रक वाटणार, लोकांच्या दारोदारी जाणार, लोकांना भेटणार, म्हणजे अप्रत्यक्षपणे तुम्ही प्रचाराला सुरुवात केलेली आहे.
हो, प्रचाराला म्हणजे माझं सातत्य आहे. सातत्य असताना माणूस हा लोकांसमोर जातो, जाऊन काम करतो. महायुतीमध्ये असं पण होईल ना साहेब, माझं काम कदाचित तिकडे बदलले जाईल ना. शाश्वत काय राजकारणामध्ये? राजकारणामध्ये शाश्वत काय नसतं. कदाचित बेनके साहेबांना सांगतील तुम्ही थांबा, यांचा प्रचार करा, किंवा तुम्हाला आम्ही विधान परिषद पाठवतो. काही होऊ शकतं राजकारणामध्ये, काय होऊ शकतं. पण मी जर काही केलंच नाही, मी जर कामाला सुरुवात नाही केली आणि लोकांमधून जर आवाज आला आणि तो जर महाराष्ट्राच्या नेत्या मंडळीच्या कानावर गेला तर कदाचित तिकीट ही मला महायुतीची येऊ शकते.
तुमच्या पक्षाचे जिल्हा प्रमुख आहात, ही संघटनेची वाढ न करता सिंगल फिरताय, हा युतीमध्ये जुन्नर तालुक्यात बिघाडी होते असं वाटत नाही?
नाही, असं बघा, राजकीय विश्लेषण करत असताना खूप सोपं आहे. जर मी धनुष्यबाण घेऊन प्रचाराला लागलो तर त्याच्यामध्ये महायुतीचे तिन्ही चिन्ह घेऊन जावं लागेल, RPIचं चिन्ह घ्यावं लागेल, सगळ्यांना घ्यावं लागेल. पण आज परिस्थिती अशी आहे, स्पर्धा आहे, तिकीट कुणाला मिळायची, त्या स्पर्धेमध्ये मला माझं स्वतःचं इंडिव्हिज्युअल काम नाव घेऊन पुढे जावं लागेल. शेवटी मी महायुतीचा घटक आहे. उद्या समजा त्याच्यामध्ये इथं काय असतं माहिती का तुम्हाला सांगतो साहेब, म्हणजे आपल्या सर्वांच्या माहितीसाठी सांगतो की जो माणूस जिंकणार आहे त्याला तिकीट द्यावी अशा पद्धतीची व्यूहरचना दोन्ही बाजूची आघाडी आणि युती हे विचाराधीन असतात. म्हणजे निकष काय असतो, निवडून येणार हेच तिकीट. मग मला असं वाटतं की मी कामाला सुरुवात केली पाहिजे आणि आपल्याकडे वेळ आहे आता, या 2-3 महिन्यामध्ये मला सर्वसामान्य जनतेकडे जायला पाहिजे. त्यामुळे मी अनुषंगाने आपलं काम चालू केलेलं आहे. दुसऱ्या बाजूला माझं पक्षाचं काम ऑलरेडी चालूच आहे, त्याच्या बैठका चालू आहे. परंतु उद्या ह्या महायुतीचा घटक म्हणून जसं मागच्या वेळेला खासदारकीला सांगितलं गेलं की इथे धनुष्यबाणापेक्षा तुम्हाला घड्याळाचं चिन्ह घ्यावं लागेल, मग आमचा उमेदवार तिकडे गेला. तर अशी परिस्थिती की कदाचित यावेळेला युतीचे तिकीट हे सगळं वातावरण पाहून, माझा मागचा 5 वर्षाचा कामाचा झपाटा पाहून कदाचित ते नोंद घेतील. आणि अजितदादांना सर्व माहिती आहे, देवेंद्रजींना माहिती आहे, एकनाथ शिंदे साहेबांना माहिती आहे, सर्वांना कल्पना आहे की ही जी कामाची पद्धत जी डेव्हलप झालेली आहे ती या तालुक्याला पुढे नेण्यासाठी झालेली आहे. शरद सोनवणेला या बाबतीमधल्या सगळ्या गोष्टी कल्पित आहे, सगळ्या योजना, संपर्क सचिव आणि याच्यामध्ये मी थोडा अनुभवी झालेलो आहे. त्यामुळे कदाचित मला अशी खात्री आहे, किंबहुना माझा असं वाटतं कदाचित म्हणण्यापेक्षा की 100% ज्या वेळेला तिकिटाची चर्चा होईल त्यावेळेला मला सर्वोच्च वरच्या व्यवस्थेवर ही लोक न्याय देतील आणि उद्या महायुती तिकीट.
खासदार कोल्हेंची तुम्ही दिल्लीत भेट घेतली, काही राजकीय चर्चा?
नाही साहेब, आता खासदार जेव्हा जेव्हा भेटणार तेव्हा ते आपले खासदार म्हणून भेटणार आहेत. त्यामुळे राजकीय चर्चा होण्यासारखं काही विषयच नाहीये. कारण ही सगळी मंडळी जी आहेत आता या प्रवाहामध्ये, आम्ही कुठे ना कुठे एकमेकाला भेटतच असतो. व्यासपीठ मिळत असतं, दिल्लीला गेलो ते भेटतात. उद्या महाराष्ट्राच्या समजा बॉर्डर्समध्ये ते आले तर उद्या महाराष्ट्राच्या असलेल्या विधिमंडळामध्ये भेट गेले तर तिथं आत्मबँके साहेब सुद्धा त्यांना भेटू शकतात. भेटणं आणि एकमेकांचा सन्मान ठेवणं.
राजकीय चर्चा काही आहे?
राजकीय चर्चा कशी होणार साहेब? राजकीय चर्चा काय होणार, होऊ शकत नाही.
सध्या तुमचं चालू आहे ना पवार साहेबांशी संपर्क, जयंत पाटलांशी संपर्क, मग व्हाया खासदार अमोल कोल्हे मार्गे असं काही?
हे बघा, आपल्या सर्वांचं जे बोललंय ना हे खूप मला आवडतं. त्यामुळे तुमच्यामुळे आम्ही चर्चेत राहतो, किमान किमान चर्चेत राहतो. आणि ते चर्चेत तुम्ही आम्हाला ठेवताय ना तर मला खूप आनंद होतो. नाही तर कधी कधी आमच्यावर धूळ बसते, आम्ही एका साईडला निघून जातो, पण तुमच्यामुळे आम्ही लगेच प्रकाश झोतामध्ये येतो. अरे शरद सोनवणे पवार साहेबांना भेटले, शरद सोनवणे जयंत पाटलांना भेटले, शरद सोनवणे कोल्हे साहेबांना भेटले, साहेब भेटणार. माझे संबंध आहे सगळ्यांबरोबर आणि माझा एक स्वभाव आहे, मी सगळ्या लोकांच्या जाऊन पाया पडतो. मला त्याच्या खेळपणा कधी वाटलाच नाही. हे सर्वसामान्यांचे हे दोन हात, हे सर्वसामान्यांचे हात आहेत, हे माझे नाही आहेत. मी ते जाऊन त्यांच्या चरणाला स्पर्श करतो. मी पक्ष, जात, धर्म पाहत नाही, मानत नाही. मी या भारताचा एक घटक आहे आणि सगळ्या संस्कृतीचा विचार करून आपण त्यांच्यासोबत विनम्र होऊन त्यांच्याशी संबंध चांगले ठेवलं, कारण चांगले संबंध हे चांगल्या कामाची निर्मिती करू शकतात. त्यामुळे चांगले संबंध हे प्रत्येकाने ठेवावेत असं माझं ठाम मत आहे.
महायुतीचे लोकसभेचे उमेदवार शिवाजी आढळराव पराभूत झाले, त्याच्यानंतर तुमच्या दोघांची काही भेट, काही पराभवाचं विश्लेषण?
नाही, त्यांची माझी 2-3 वेळा भेट झाली आणि बिबट सापडच्या निमित्ताने तुम्हाला माहिती आहे वेळ घेतली, आम्ही तिथे पण होतो. विश्लेषण झालं, पण त्यांनी सांगितलं, आम्ही सांगितलं की सहानुभूती मोठी होती, सहानुभूतीचा महाराष्ट्राला एक वेगळ्या पद्धतीचा टर्निंग पॉईंट भेटला आणि अशा पद्धतीची चर्चा आमची झाली.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.